श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ही भाजी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. असो, इकडे मी जवस आणि लाल मिरची उन्हात सुकायला ठेवली होती, कारण मला जवसाची चटणी बनवायची होती. त्याआधी माझं दळण संपलं होतं, तर मी दळण घेऊन आले होते. चटणीसाठी लाल मिरची, लसूण आणि जवस घेतलं होतं. इकडे मी कढईत जवस टाकून कमी गॅसवर 4-5 मिनिटे चांगलं भाजून घेतलं, खमंग वास सुटेपर्यंत. नंतर मिरची पण भाजून घेतली. जवस थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून चांगलं बारीक करून घेतलं. नंतर मिरची पण बारीक करून घेतली. बारीक केलेलं जवस आणि मिरची त्याच्यात एकत्र करून त्याच्यात मीठ टाकलं आणि लसूण टाकून परत ते एकदा बारीक करून घेतलं. तर तयार झाली आपली जवसाची चटणी. ही चटणी तुम्ही एअर कंटेनर बरणीमध्ये स्टोअर करून महिनाभर ठेवू शकता आणि कुठं बाहेर जर फिरायला जायचं म्हटलं तरी तुम्ही घेऊन जाऊ शकता. मस्त अशी बाजरीची भाकरी, चटणी आणि तेल, आहा हा, तोंडाला पाणीच सुटलं बघूनच. काय करता त्या हॉटेलच्या जेवणाला, एवढं टेस्टी लागतंय खायला. 5 वाजता शेतातून मस्त अशी ताजी ताजी कोथिंबीर आणि शेपूची भाजी घेऊन आले, एकदम ऑर्गेनिक आणि शेणखत टाकलेली. आल्यानंतर शेपू आणि कोथिंबीर निवडून ठेवली होती. चला भेटूया उद्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.